मी उमेश वाढणे, Janata Sahakari Bank अ, शनिवार नारायणपेठ ब्रँचचा गेले चोवीस वर्ष खातेदार आहे. सुरुवातीला माझं इथं सेविंग अकाउंट होतं, बचत खातं. नंतर अ, व्यवसायात उतरल्यानंतर माझं इथे करंट अकाउंट आलं. नंतर बँकेने मला कॅश क्रेडिट दिलं. नंतर मग जसं जसं माझी प्रगती होत गेली तसे माझ्या बँकेत इथे ठेवी आल्या. बँकेने वेळोवेळी नवीन नवीन स्कीम्स आणल्या ठेवीच्या, दीर्घ कर्जाचा मुदत, दीर्घ याच्या ठेवी, लघु ठेवी, त्यात आम्ही वेळोवेळी इन्व्हेस्ट केले. बँकेची परंपरा, बँकेचं मार्केटचं रेप्युटेशन, सहकार क्षेत्रातले बँकेची जी प्रगती पाहता तिथं कधी असं वाटलं नाही का आपल्या ठेवी सुरक्षित, असुरक्षित. तर माझी मी माझ्या सर्व मित्रांना, माझ्या सगळ्या नातेवाईकांना, सर्वांना सांगू इच्छितो का जनता बँकेने ही जे सध्या दोन स्कीम आणलेल्या आहेत, एक नव्वद दिवसाची Amrutkumbha म्हणून, त्यात सर्वसाधारण पाच पॉईंट सात आणि ज्येष्ठ नागरिकांना सहा पॉईंट एक व्याजदर दिलेला आहे, हे नव्वद दिवसासाठी. नंतर Amrutvrushti म्हणून आहे चारशे चौवेचाळीस दिवसासाठी, त्यात स- सात पॉईंट सहा सर्वसाधारण आणि ज्येष्ठ नागरिकांना आठ पॉईंट दहाची हे केलेलं आहे. तर माझी इच्छा आहे का जसं आम्ही करतो तसं तुम्ही पण करा. जनता सहकारी बँकेबद्दल वेगळं काही सांगायला नको. गेलं पंचवीस वर्षाचा माझा अनुभव आहे. बस तुमच्याकडनं अपेक्षा करतो की आपण सर्वांनी यात इन्व्हेस्ट करावे. धन्यवाद.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.